वळूयात पुढच्या बातमीकडे. पुण्यामध्ये Thackeray गटाला मोठा धक्का बसतोय. माजी आमदार महेश बाबर ठाकरेंची साथ सोडणार आहेत. दोन ते तीन दिवसामध्ये ते शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. दोन ते तीन दिवसात बाबर यांचा शिंदे गटात प्रवेश होईल. विधानसभेचं तिकीट न मिळाल्यामुळे बाबर या आधीच नाराज होते आणि त्यानंतर ते आता Thackeray गटाची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं कळतंय. राजकीय वर्तुळामधून ही महत्त्वाची बातमी पुण्यामधून. पुण्यात Thackeray गटाला मोठा धक्का बसतोय. माजी आमदार महेश बाबर ठाकरेंची साथ सोडणार आहेत. दोन ते तीन दिवसामध्ये ते शिंदे गटात प्रवेश करतील. विधानसभेचं तिकीट न दिलं गेल्यामुळेच ते आधीच Thackeray गटामध्ये नाराज होते आणि आता नाराज बाबर हे शिंदेंची साथ धरणार आहेत, राज Thackeray यांची साथ सोडून. रेवती हिंगवे माझी सहकारी आपल्यासोबत आहेत. रेवती, विधानसभेमध्ये नाराज असलेले बाबर आता महापालिका निवडणुका लागण्याआधीच शिंदेंची साथ देणार आहेत. Thackeray गटासाठी किती मोठं नुकसान आणि शिंदेंना किती फायदा?
अ, नक्कीच तृप्ती, आपल्याला माहिती आहे की महादेव बाबर हे आधी अ, Thackeray गटात होते. त्यांनी अ, विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी त्यांनी हडपसर विधानसभा मतदारसंघातून इच्छा व्यक्त केलेली होती, परंतु त्यांना तिकडनं तिकीट देण्यात आलेलं नव्हतं. आणि तेव्हा अ, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे अ, उमेदवार होते प्रशांत जगताप, त्यांना तिकीट देण्यात आलेलं होतं महाविकास आघाडीकडनं. तेव्हा सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. आणि जेव्हा अ, त्या, त्या काळात जेव्हा महादेव बाबरांशी NDTV मराठीनी संपर्क केला होता तेव्हा त्यांनी हे देखील सांगितलेलं होतं की, अ, त्यांच्या ज्या ने-, नेत्या आहेत त्यांच्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्या-, त्यांच्याशी सुद्धा चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
हम्म
परंतु तेव्हा त्यांना तिकीट देण्यात आलेलं नव्हतं आणि तेव्हा ते
तेव्हा तिकीट दिलं नाही म्हणूनच ते आता नाराज आहेत असं दिसून येतंय. आणि एकूणच आता शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर पुढे काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद रेवती संपूर्ण माहितीसाठी.